शोकाकुल बंधूंनो, कुठून सुरुवात करायची, काय बोलायचं, गेल्या अठ्ठावीस तारखेपासनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला, महाराष्ट्रातल्या जनतेला काही सुचत नाही. अतिशय वेळेला महत्त्व देणारा आणि नेहमी वेळ पाळणारा जो व्यक्तिमत्व, जे आपल्याला सगळ्यांना, महाराष्ट्राला, महाराष्ट्राबरोबर संपूर्ण देशाला याची कल्पना होती. पण दादा, तुम्ही मात्र जीवनाची ही वेळ काही पाळली नाही. तुमच्या जीवनामध्ये अशा स्वरूपाचा एक्झिट होणं हे तुमच्यासाठी नाही, पण उभ्या महाराष्ट्रासाठी अतिशय वेदना देणारं कार्य त्या दिवशी आपल्या माध्यमातून घडलं. ती जर का वेळ आपण पाळली असती, अजून महाराष्ट्रासाठी पंधरा वीस वर्ष आपल्या माध्यमातून खूप काही करता आलं असतं. खरं तर मला सुचत नाही की काय बोललं पाहिजे. जे साहेबांचा हात धरून राजकीय क्षेत्रात मी काम करायला लागलो आणि अचानक माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मोठा प्रसंग आला आणि एका कर्जाच्या डोंगरामध्ये मी अडकलो. आणि कर्जाच्या डोंगरामध्ये अडकल्यानंतर मी जरी भैरवीने सांगितलं तसं मी भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो. मी दादांकडे दोन हजार सोळामध्ये माझ्या वैयक्तिक कामानिमित्त मी भेटायला गेलो. मी जरा घाबरलो की काही पक्षाबिक्षाचं नाव सांगितलं तर दादा कदाचित मला उभं करणार नाही. पण काम सांगितलं आणि काम सांगितल्यानंतर त्यांच्या पी एच्या माध्यमातून त्या कामाचा पाठपुरावा एवढा केला आणि शासनाकडनं मला जी काही मदत मिळायला पाहिजे होती ती मदत त्यावेळी दादांनी दोन हजार सोळामध्ये मिळवून दिली. आणि ते झाल्यानंतर मग मी दादांना सांगितलं की मी भाजपचा असा असा कार्यकर्ता आहे, मला तुमच्यासोबत काम करायचं आहे. कदाचित दादांनी त्यावेळी माझ्या पाठीवर हात ठेवला नसता तर माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला याची कल्पना आहे, मी कदाचित त्यावेळी आत्महत्यासुद्धा करण्याच्या मानसिकतेत होतो. आणि अशा प्रसंगामधनं दादांनी मला राजकीय वाट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या काळामध्ये केली आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधानसभेमध्ये काम करण्याची संधीसुद्धा प्राप्त झाली. असा एक दिवस आमच्या आयुष्यात नव्हता गेल्या दोन हजार सोळापासनं की दिवसभरामध्ये कमीत कमी दहा वेळा अजितदादांचं नाव निघालं नसेल, असा एकही दिवस निदान माझ्या आयुष्यामध्ये या गेल्या दोन हजार सोळापासून तर आत्तापर्यंत असा एकही दिवस ओलांडला गेला नाही. विमान दुर्घटना झाली, ते विमान रात्री अकरा वाजता ठरलं की आपल्याला विमानाने जायचंय. त्याच्या आदल्या दिवशी कॅबिनेटची मीटिंग होती, त्या कॅबिनेटच्या मीटिंग संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे मला स्वतः घेऊन गेले. मुख्यमंत्र्यांबरोबर पाच मिनिटं चर्चा झाली आणि मला सूचनाही दिली की आपल्याला बारामतीला आणि मग नंतर पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून दोन्ही तिन्ही जिल्ह्यांमध्ये तुला जायचंय, अशा सूचना सुद्धा दिल्या. आता ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट असतो, त्या ॲक्सिडेंटची चौकशी होईल किंवा काय होईल ते होईल, पण माणूस काही परत येणार नाही. पण ह्या ज्या आठवणी असतात त्या आठवणी आशीर्वाद स्वरूपामध्ये जे आपल्या अमळनेरच्या जनतेला, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ज्या वेळेला दादांच्या माध्यमातून मिळाल्या, जे काही स्वप्न होते ते स्वप्न कुठेतरी आता मागे पडतील का असा अशा स्वरूपाची भीती वाटायला लागली.
पण मला जे काही माझं नियोजन होतं ते मी एकदा दादांजवळ बोलून दाखवलं होतं. ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केला, नव्याण्णव पासून आबांनी प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर त्याला मान्यता मिळाली. त्यानंतर येणाऱ्या आमदारांनी त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने तो पाठपुरावा केला. पण शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी कसं जाऊ शकतं याची कल्पना ज्यावेळेला मी दादांपर्यंत मांडली, अवर्षण प्रवण असलेला हा तालुका आणि या तालुक्यातला शेतकरी समृद्ध कसा होऊ शकतो याच्याविषयी दादांशी ज्यावेळेला सातत्याने आमची चर्चा व्हायची, साहेबराव दादाची माझ्या अगोदर चर्चा व्हायची, त्यावेळेला सिंचनाला किती महत्त्व असतं हे दादांच्या बोलण्यामधनं आम्हाला सारखं जाणवायचं. आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की येणाऱ्या काही वर्षामध्ये या धरणाला पैसा दादांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध व्हायचा. तो जसजसा पैसा उपलब्ध होईल तो पैसा उपलब्ध झाल्यानंतर ह्या धरणाचं उद्घाटन हे दादांच्या हस्ते येणाऱ्या काळामध्ये करण्याचं आयोजन आम्ही त्यावेळी केलं होतं.